आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत काल तेरा नोव्हेंबर रोजी सातभाई नगर जेल रोड येथे लाखो रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त केल्याची कारवाई केल्यानंतर आज चौदा नोव्हेंबर रोजी आगर माहितीवरून उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने पुन्हा एक लाख शहर हजार रुपयांचा अवैध दारूसाठा दातार लोखंडे नामक व्यक्तीच्या घरातून हस्तगत करत कारवाई केली सदरची कारवाई उपनगर पुलिस थाना के वरिष्ठ पुलिस निरीक्षक जितेंद्र सपका मार्गदर्शनाखा गुन शोध पथका संजीव फुलपगारे सहायक पुलिस निरीक्षक सुयोग वाईकर पुलिस उपनिरीक्षक प्रभाकर सोनौने पुलिस उपनिरीक्षक शशिकांत पवार पुलिस उपनिरीक्षक विशाल सपका पुलिस उपनिरीक्षक सुरेश गवी सहायक पुलिस हवालदार बकाल शहाने विनोद लखन इम्रान शेख घेगडमल गोविंद भामरे सौरव लोंडे सुनील गायकवाड पंकज करपे संदेश रगतवान जयंत शिंदे गौरव गौळी अनिल शिंदे पोलीस शिपाई सतीश मडवाई खरात महिला पोलीस शिपाई पूजा गोसावी हर्षदा कुलकर्णी आदींनी केली याबाबतचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बकाल हे करीत आहेत आज दुपारी डी बी पथक गोपनगर यांना गोपनीय बातपे माहिती मिळाली की वैधवाडी आधार टाकली या ठिकाणी एका बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा करून ठेवलेला आहे तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे डी बी पथक आणि संबंधित स्टाफ पूर्ण स्टाफ महिला आणि पुरुष समोर आम्ही त्या ठिकाणी जाऊन खात्री केली खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा असल्याचं निष्पन्न स्वप्न झालं नाही मी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका लोकन सर्व पोलीस आयुक्त श्री सचिन सर यांच्याकडनं परवानगी घेऊन लेखी त्यांच्याकडनं जर फ्रेश सरचं वॉरंट घेऊन आम्ही त्या घरामध्ये एक साधारणतः एक लाख एक्याऐंशी हजार चारशे रुपये के देशी विदेशी दारू साठा त्या ठिकाणाने जप्त केलेला आहे सदर दारूसाठा हा दातार सवारी लोखंडे राहणार वैद्यवाडी आधार टाकळी याचा बंदिस्त घरातून जप्त केलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल होत आहे सर काही राजकीय लोकांचा हात आहेत का आता गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासामध्ये ते निष्पन्न होईल की याचा निवडणुकीशी काही संबंध आहे किंवा राजकीय पक्षांचे काय संबंध आहे का ते तपासाचा भाग असेल सर किती आरोपींना अटक केली सध्या एक आरोपी आहे त्याच्यावर आम्ही ती कारवाई करीत आहोत एकेपी न्यूज साठी बिरोचे पानवर खान पठाण नाशिक